राज्य महिला आयोगाने नागपूर येथे राबविला 2 दिवसीय मिशन ई सुरक्षा उपक्रम. याबाबत आयोगाच्या सदस्य उत्कर्षा रुपवते यांनी माहिती दिली. महाराष्ट्र राज्य महिला आयोग, उपसभापती कार्यालय, विधान परिषद व मेटा यांच्या संयुक्त विद्यमाने महिलांना सायबर व सोशल मीडिया या विश्वात सुरक्षित ठेवण्यासाठी मिशन ई सुरक्षा हा उपक्रम राबविण्यात येत आहे. 13 डिसेंबर व 14 डिसेंबर रोजी नागपूर येथे हा उपक्रम पार पडला. सदर कार्यक्रमात महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, महिला व बालकल्याण विकास मंत्री माननीय अदिती तटकरे, खासदार सुनील तटकरे, विधान परिषदेच्या उपसभापती माननीय डॉक्टर नीलम गोऱ्हे यांची प्रमुख उपस्थिती होती. राज्य महिला आयोगाच्या रुपाली चाकणकर या उपक्रमाच्या निमंत्रक होत्या. सायबर एक्सपर्ट संदीप गदोरिया व मेटाच्या अश्विनी देसाई यांनी यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करत समाज माध्यमांवर वावरताना कोणत्या प्रकारची खबरदारी घेतली पाहिजे याची माहिती दिली. संपूर्ण जग हे इंटरनेटचा वापर करत असून काही अपप्रवृत्ती देखील याचा वापर चुकीच्या गोष्टींसाठी करतात. आज मोठ्या प्रमाणावर सायबर गुन्हे घडत असून ही खूप गंभीर बाब आहे. महिलांमध्ये जागृती घडवून आणण्यासाठी हा उपक्रम राबविण्यात आला. इंटरनेट हे दुधारी अस्त्र असून त्याचे फायदे तसेच काही तोटे देखील आहेत. महिलांची बदनामी व चरित्रहनन यासारखे प्रकार वारंवार उघडकीस येत आहे. इंटरनेटच्या या जगात महिलांना सुरक्षित ठेवण्यासाठी अशा जनजागृतीपर उपक्रमांची गरज असून या प्रकारचे कार्यक्रम राज्यभरातील शाळा कॉलेजमधील युवती व महिलांसाठी आयोजित करण्याचा प्रयत्न आयोग करत राहील, असे राज्य महिला आयोगाच्या सदस्या माननीय उत्कर्ष रुपवते यांनी सांगितले.